दुधी भोपळा शरीरासाठी 100% गुणकारी आहे, पण त्याची भाजी 50% लोकांना आवडत नाही. यूट्यूबवर खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्या प्रकारे आपण बनवली तर त्यामध्ये खूप सारे मसाले किंवा गरम मसाले, बटाटा यामध्ये घालावा लागतो, तेव्हा भाजीला चव येते. ही अशी साधी सोपी फक्त 10 मिनिटावाली रेसिपी, यामध्ये फक्त तेल, जिरे, मोहरी घालून आपण भन्नाट भाजी बनवणार आहोत. बनवायला तेवढी सोपी आणि खायला त्यापेक्षा चविष्ट. त्यासाठी मी अर्धा किलोच्या जवळ दुधी भोपळा घेतला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा, वरच्या साली काढून या प्रकारे चौकोनी बारीक तुकड्यामध्ये दुधी भोपळा कट करून घ्यायचा आहे. दुधी भोपळा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो, पण लहान मुलं तर याला खाणं म्हणजे खूप अशक्य गोष्ट आहे. त्यासाठी ही सर्वात साधी सोपी रेसिपी जी तुम्हाला कुठेही यूट्यूबवर मिळणार नाही. मी कापलेला दुधी भोपळा कुकरमध्ये घातला आहे. आता यामध्ये फक्त दुधी भोपळ्याच्या लेवलपर्यंत पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, याला शिजायला पाणी लागत नाही. मी बरोबर इथं 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्याची बारीक ताजी पेस्ट बनवून घ्यायची. त्या पाण्यामध्ये ही लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ घालायचं आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. माझा भोपळा खूप कोवळा होता, त्याच्यामुळे मी 2 शिट्ट्या घेतल्या आहेत. भोपळा जर थोडासा निबर असेल तर 4 ते 5 शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. त्याच शिजलेल्या भोपळ्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि या प्रकारे मस्तपैकी त्याचा रगडा बनवून घ्यायचा. हे मॅशर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रवीने याला फिरवू शकता किंवा आपल्या पळीने सुद्धा फिरवू शकता. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवायची की भोपळा शिजवताना पाणी थोडंसं कमी घालायचं. कढईमध्ये एकदम थोडंसं तेल, जिरं मोहरी कडकडायचं आणि हे जे आपण भोपळ्याचं उकळून घेतलेलं मिक्सचर आहे ते घालायचं. मस्तपैकी त्याला उकळी येऊ द्यायची आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता ही भाजी आपली 5 मिनिटं उकळल्यानंतर तयार आहे. जर तुम्हाला भाकरी चुरून यामध्ये खायची असेल तर ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, पण जर तुम्हाला थोडीशी घट्ट भाजी हवी असेल तर एक अजून 5 मिनिटं गॅसवर याला उकळू द्या. मस्तपैकी मीडियम ग्रेव्हीची रबरबीत भोपळ्याची भाजी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता, ही भाजी ताटात वाढल्यावर बघितल्यानंतर कोणीही ओळखू शकणार नाही की दुधी भोपळ्याची भाजी आहे. चवीला तेवढीच भन्नाट लागते. हिरवी कोथिंबीर मी इथं घातलेली आहे. कुठलाही गरम मसाला, अद्रक आपण वापरलेली नाही. तुम्ही हवं तर लसणसुद्धा यामध्ये स्किप करू शकता. अशी परफेक्ट चवीची भाजी बनवून तयार होते. पहिल्या बघता क्षणी सर्वांना वाटेल की हे पिठलं बनवलंय का नाही काय, पण ही आपली दुधी भोपळ्याची भाजी आहे. गरमागरम भाकरीसोबत आणि ताज्या कैरीच्या फोडीसोबत मी ही सर्व केलेली आहे. रेसिपी ट्राय करून नक्की बघा. ट्राय केल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.